नमस्कार, Guruchya गप्पांमध्ये मी तुमचं मनापासून स्वागत करतो. मी आता आहे सातारा शाहू कला मंदिर या ठिकाणी. या ठिकाणी येण्यामागचं कारण काय, तर सातारा शहरामध्ये नऊ तारखेपासून शाहिरी महोत्सव हा सोहळा सुरू झालेला आहे आणि याचं सगळं आयोजन करण्याचं साताऱ्यातील सांस्कृतिक संचालनालयाचं जे काम पाहतात हे पंकज चव्हाण हे आता आपल्या कार्यक्रमामध्ये सहभागी झालेत. नमस्कार पंकज.
नमस्ते.
पंकज, खरं तर तुमचं अभिनंदन आहे, कारण की सातारकरांसाठी विविध प्रकारच्या अशा महाराष्ट्र शासनाच्या विविध कार्यक्रमांची पर्वणी आपण घेऊन येत असता. आता दोन महिन्यापूर्वी अशा महोत्सव आपण घेतला होता आणि आता शाहिरी महोत्सव घेतला, काय सांगाल या
समोर हे यासाठी मी सर्वप्रथम खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले, त्याच पद्धतीने महाराष्ट्र शासन व महाराष्ट्र शासन सांस्कृतिक कार्य विभाग व महाराष्ट्र शासन सांस्कृतिक कार्य संचालनालय या सगळ्यांचा मी विशेष आभार व्यक्त करतो, कारण या सगळ्यांच्या सहकार्यामुळे आज हा कार्यक्रम आपल्या साताऱ्यामध्ये होतो. कारण की आपण हे सगळे कार्यक्रम आजपर्यंत पुणे, मुंबई या ठिकाणीच बघायला मिळतात किंवा बाहेरच्या ह्याच्यामध्ये जिल्ह्यांमध्ये असतात मोस्टली, पण सातारा हे पश्चिम महाराष्ट्रात क्वचित ठिकाणी असे कार्यक्रम बघायला मिळतात. परंतु छत्रपती खासदार उदयनराजे भोसले यांच्या मागणीमुळे आज हे सगळे साताऱ्यामध्ये होत आहेत. त्यासाठी खरोखर महाराष्ट्र शासनाचा मी मनापासून आभारी आहे. आपल्या सांस्कृतिक कार्य विभाग व कार्यसंचालनाचा देखील मी मनापासून आभार व्यक्त करतो, कारण की आत्ताच्या पिढीमध्ये हे विचार रुचावेत, छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार हे रुचावेत व त्यांचे विचार आचरणात आणावेत ही छत्रपती उदयनराजेंची जी इच्छा होती ती आज खऱ्या अर्थाने साकार होताना मला दिसते या शाहिरी महोत्सवाच्या माध्यमातून.
पंकज, मला सांगा की ह्या शाहिरी महोत्सव नऊ तारखेपासून सुरू झाला, नेमके कोणत्या कोणत्या स्वरूपाचे कार्यक्रम या ठिकाणी घेतण्यात आलेले आहेत?
आपण महाराष्ट्र शासनाने दररोज तीन शाहिरी ग्रुप या ठिकाणी बोलवले आहेत. एकूण नऊ ग्रुप व नऊ तार नऊ ग्रुप असणार आहेत. रोज तीन तीन ग्रुपचा संच म्हणजे पंचेचाळीस मिनिटाचे प्रत्येक ग्रुपने सादरीकरण असेल.
हा
महाराष्ट्रातले नामवंत शाहीर या ठिकाणी येऊन गेले, देवानंद माळी साहेब असतील वगैरे अशासारखे अनेक नामवंत शाहीर या ठिकाणी उपस्थित राहणार. उद्या दिनांक अकरा रोजी
हा मी तेच विचारणार होतो. खरं तर या सर्व कार्यक्रमाचं प्रामुख्यानं जे मंत्री महोदय सन्माननीय सांस्कृतिक कार्य संचालनालयाचे आशिष शेलार हे उद्या साताऱ्यात येणार आहे, तर नेमकं तुम्ही त्यांच्यासमोर काय नेमक्या पद्धतीनं तुमची भूमिका असणार आहे?
स्वतः येत आहेत स्वतः येत आहेत. भूमिका म्हणण्यापेक्षा सगळ्या सातारकरांचं एक लक्ष लागून राहिले की उद्या स्वतः आशिषजी शेलार हे नामदार आपल्या सांस्कृतिक कार्य जे मंत्री आहेत, सांस्कृतिक कार्यमंत्री, तर ते स्वतः उद्या या कार्यक्रमाला हजर राहणार आहेत. छत्रपती उदयनराजे देखील या कार्यक्रमाला हजर राहणार आहेत. सर्व कलाकारांची इच्छा आहे की त्यांनी या कार्यक्रमासाठी यावं, स्वतः ते येत आहेत आणि साताऱ्यातल्या सर्व कलाकारांसोबत साताऱ्यात ज्या काही शूटिंग वगैरे चालू आहेत त्यांच्यासोबत एक आपण विशेष मीटिंग, त्यांची एक बैठक देखील आपण उद्या कलेक्टर ऑफिसमध्ये लावतोय साडेतीन वाजता. त्यामध्ये स्वतः आशिषजी सगळ्या कलाकारांसोबत चर्चा करतील, त्यांच्या समस्या समजून घेतील. आपल्या सातारच्या काही प्रमुख मागण्या आहेत की साताऱ्यामध्ये फिल्म सिटी व्हावी, कारण की मोस्टली शूटिंग साताऱ्यात होतात, तर कलाकारांच्या काही दूर गैरसोय होतात, तर त्या दूर होण्यासाठी वन विंडो क्लिअरन्स आपण त्यांना एक मागणी करतोय की एका छताखाली सगळ्या परमिशन त्यांना मिळाव्यात.
हो, मला मला ॲक्च्युली तेच मुद्दा विचारायचा होता, कारण की सातारा हे पर्यटनाच्या दृष्टीनं, निसर्गाच्या दृष्टीनं अत्यंत संपन्न असं आहे. विविध मालिकांचं, चित्रपटांचं या ठिकाणी सातत्यानं शूटिंग सुरू आहे. तुम्ही सुद्धा काही मालिकांमध्ये काम केलेलं आहे. अनेक कलाकारांच्या संदर्भात विषयी ऐरणीवरती येत असतात, विशेषतः त्यांचं मानधन देण्याच्या काही गोष्टी असतात किंवा कुठेतरी या अनुषंगाने तुमची काय भूमिका असते?
अगदी नक्कीच एक कलाकार म्हणून सर्व कलाकारांसाठी जेवढं काही करता येईल तेवढी करण्याची इच्छा आहे आणि त्यानिमित्ताने मी करत असतो. आज महाराज साहेबांच्या आशीर्वादाने शासनामध्ये आम्ही ज्यावेळेस आपले प्रस्ताव मांडत असतो त्यावेळेस ते शासन पूर्ण आम्हाला सहकार्य करत असतं. आज कलाकारांचे काही प्रश्न आहेत, जसं तुम्ही आपण म्हणलात की साताऱ्यामध्ये एवढ्या सिरियल्स वगैरे चालू आहेत, पण काही कलाकारांचे प्रश्न असतात, काही निर्मात्यांचे प्रश्न असतात, जसं कलाकारांचे तसे निर्मात्यांचे पण प्रश्न आहेत. ते दोन्हीचा समतोल राखून साताऱ्यात जास्तीत जास्त काम कसं येईल याकडे आमचं लक्ष असतं की साताऱ्यात शूटिंग झालं पाहिजे. आज आपला सातारा सर्व गुण संपन्न आहे. तसं बघायला गेलं तर पेन्शनरची सिटी हा आता विषय चेंज होत चाललाय. आता हे शूटिंगवाली सिटी किंवा यंगस्टरची सिटी म्हणून ओळखलं जाणारा सातारा, मावळ्यांचा सातारा म्हणून ओळखला जातोय.
बरोबर,
तर साताऱ्यामध्ये जास्तीत जास्त काम कसं येईल या दृष्टिकोनातून आम्ही प्रयत्न करतोय. सगळ्यांचे काही प्रश्न असतील कलाकारांचे ते सोडवण्याचा देखील आम्ही प्रयत्न करतोय. आज सगळ्या कलाकारांना बोल उद्या बोलवायचं कारणच असं आहे की सगळ्यांना मुंबईमध्ये मंत्रालयात बैठक करण्यापेक्षा स्वतः मंत्री महोदय सातारला येत आहेत, तर तो तोडगा जागेवरच निघेल आणि त्यांच्या समस्या इथल्या इथे सोडवता येईल.
निश्चितच. खरं तर महाराष्ट्र राज्याचे सांस्कृतिक कार्यमंत्री माननीय आशिषजी शेलार हे उद्या सातारामध्ये येत आहेत आणि खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले कायमच कलाकारांच्या पाठीशी उभे राहतात आणि त्यांचेच शिलेदार म्हणून आपल्या सर्वांना परिचित असलेले सन्माननीय पंकज चव्हाण हे कायमच आपल्याला विविध ॲक्टिव्हिटी खरं तर साताऱ्यामध्ये प्रथमतःच घेण्याचा त्यांचा प्रयत्न असल्याचं आपल्याला वारंवार दिसून येत आहे. जसं माग मी मागाशी सांगितल्या पद्धतीनं मागच्या दोन ते तीन महिन्यापूर्वी तमाशा बोर्ड हा शासनाच्या वतीनं पहिल्यांदाच साताऱ्यामध्ये शाहू कला मंदिरमध्ये झाला आणि आज खरं तर शाहिरी महोत्सव छत्रपतींच्या राजधानीमध्ये शाहिरी महोत्सव इतक्या चांगल्या पद्धतीनं, दिमागदार पद्धतीने घेत आहे. पण पंकजी, हे तुम्ही सगळं करताय, मात्र लोकांचा तेवढा इथं रिस्पॉन्स मिळणं अपेक्षित आहे. म्हणजे तुमच्या पातळीवरती तुम्ही खरंच प्रयत्न करताय, पण शासनाकडून या संदर्भात नेमकं अजून येण्यासाठी काय करणार?
आम्ही अगदी अगदी आम्ही कलेक्टर साहेबांना काल विनंती केली की सगळ्या शाळा, कॉलेजेस वगैरे या लोकांना देखील हे आज आम्हाला जेवढं त्याचं माध्यमांद्वारे प्र-, प्र-, आपल्याद्वारे जसं आम्हाला लोकांपर्यंत पोहोचता येईल तेवढं आम्ही पोहोचलेलो आहोत. तरी पण आज प-, मा-, तमाशा महोत्सवला आपण बघितलं तर बसायला जागा नव्हती, लोक फार स्टेजच्या अगदी कोपऱ्यामध्ये जाऊन बसले होते.
होय, बरोबर आहे.
तसंच, अ, लोकांचा विचार एक बदलला पाहिजे की अशा कलाला देखील त्यांनी प्रोत्साहन दिलं पाहिजे, अशा कला देखील याचा जास्त प्रसार झाला पाहिजे आणि कला लोकांनी आपल्या मुलांना घेऊन या शाहिरी महोत्सवाला यावं, कारण की जे काही विचार आहेत छत्रपतींचे ते आचरणात आणण्यासाठी, अ, असे कार्यक्रम होणे गरजेचे असतात. आणि, अ, योगायोगाने आपल्या साताऱ्यात हा कार्यक्रम होतो तर त्याचा जास्तीत जास्त, अ, मुलांनी, त्या, अ, पालकांनी आणि त्यांच्या मुलांनी त्याचा लाभ घ्यावा अशी मी विनंती करेन.
पालकांनी नक्कीच. खरं तर पंकज चव्हाण यांनी गुरुच्या गप्पा या कार्यक्रमामध्ये आपल्याशी संवाद साधला आणि त्यांनी महत्त्वपूर्ण अशी माहिती दिली. खरं तर उद्या आशिषजी शेलार साताऱ्यामध्ये प्रथमतःच येत आहेत आणि प्रथमतःच म्हणण्यापेक्षा या कार्यक्रमाच्या माध्यमातून येत आहेत असं मी जरूर म्हणेन.
करतो phone.
आणि त्यांच्यासमोर सातारचे सर्व कलाकार आहेत, रंगकर्मी आहेत आणि एकूणच कलाक्षेत्राशी संबंधित असणाऱ्या विविध प्रश्नांची तिथं चर्चा होणार आहे. आणि या पंकज चव्हाण यांचा आपण पुन्हा एकदा गुरुच्या गप्पांमध्ये सहभागी झाल्याबद्दल मनापासून आभार व्यक्त करूया. आणि मी गुरुच्या गप्पा या कार्यक्रमाच्या माध्यमातून माझ्या तमाम प्रेक्षकांना देखील आवाहन करेन की आपण जरूर या शाहिरी महोत्सव सोहळ्याला आवर्जून सातारा शाहू कला मंदिर येथे या आलं पाहिजे. आपल्या मुलांना, आपल्या परिवाराला घेऊन जरूर या, कारण की असे कार्यक्रम हे महाराष्ट्र शासन आपल्यासाठी घेऊन येत आहे. पंकज त्याच्या पातळीवरती प्रयत्न करत आहे, आपण त्यांना देखील सहकार्य खूप महत्त्वाचं केलं पाहिजे अशीच मी विनंती करतो. आणि पंकज, तुम्ही आम्हाला वेळ दिला त्याबद्दल आभार.
Thank you, thank you.